हाय, नमस्कार. कशा आहात तुम्ही? बरे आहात ना? श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे श्रावण महिन्यातला दुसरा सोमवार. तर दादा आणि ताईंना श्रावण महिन्याच्या दुसऱ्या सोमवारच्या हार्दिक शुभेच्छा. तर मी आता सकाळचे कामं पूर्ण आटपून घेतलेले आहे आणि बेल वगैरे वाहायचं होतं, त्याच्यामुळे मी कामं वगैरे सकाळचं रुटीन काही दाखवू शकली नाही. आता मी पहिले पूजा करून घेते. पूजा केल्यानंतर मग तुम्हाला संध्याकाळचं रुटीन दाखवेल आणि थोडंसं cooking चंच दाखवेल. तर चला करू आपण व्हिडिओची सुरुवात. तर झाली माझी आता पूजा वगैरे, बघू शकता तुम्ही. आणि मी ते मंदिराजवळच बेल वगैरे वाहिलं. आणि आज मंदिरात काही गेली नाही, कारण सकाळची वेळ होती. रात्री ते कावड यात्रेला गेल्यामुळं ते मला मंदिरात जाणं झालंच नाही, कारण सकाळी झाला वेळ उठायला. तर मग घरचे कामं वगैरे असतात, म्हणून मग घरचीच पूजा केली. आणि आता पूजा झाल्यानंतर मग व्हिडिओ मी आता 6 वाजतापासूनच सुरुवात करत आहे. तर बघू शकता तुम्ही, कपडे वगैरे आज छान वाळले होते, छान ऊन होती. ऊन होती म्हणून कपडेही वाळून गेले माझे. आणि ऊन होती तर कसं प्रत्येक बाईला अशी सवय असते की उन्हात काही वाळण चिळण हे ते घातलं पाहिजे. आणि पण आता कामं असल्यामुळं ते काहीच झालं नाही. आणि नंतर भांडे वगैरे होते सकाळी घासलेले, ते लावायचेच होते. मग भांडे वगैरे लावून घेतले, तर झाडू वगैरे. आणि संध्याकाळचं रुटीन कसं एवढं घाईचं नसते. सकाळचं रुटीन कसं प्रत्येक गृहिणीला जास्तच म्हणजे घाईचं असते. संध्याकाळी 9 वाजेपर्यंत वगैरे कधीही कामं केले तरी पण चालून जाते. आणि मग मी हे भांडे लावून घेतले, चाय वगैरे बनवून घेतला आणि थोडेसे भांडे होते संध्याकाळचे तर ते घासून घेतले. आणि रात्रीचे काही माझे एवढे भांडे राहतच नाही. मग त्याच्यानंतर मी केला स्वयंपाक चालू, दिवे वगैरे लावून दिले आणि स्वयंपाक चालू केला. तर भात वगैरे मांडला आणि मी कुकरमध्ये भात करतच नाही. जर वरण भात लावला तरच कुकरमध्ये करते आणि असंच भातच लावायचा असला तर मग गंजातच मांडून देते. त्याच्यानंतर मला करायचे होते कढी गोहे. कोणी कढी गोहे म्हणते, कोणी कढीतले लवट म्हणतात, अजून कोणी काही, म्हणजे आपापल्या भागात वेगवेगळी भाषा असते. तर मग ते डाळ वगैरे होती, चण्याची आणि तुरीची थोडीशी मिक्स दोन्ही टाकली आणि ते डाळ बारीक केली मिक्सरमधून, बघू शकता तुम्ही. आणि नंतर मी तुम्हाला डबे दाखवले, तर ते असे मिरची आणि मी जे डबे घरात असले त्या डब्यांमध्ये मिरची आणि सांबार ठेवते. असं काही नाही आहे की मी त्यांच्यासाठी नवीन डबे आणते बा म्हणून. घरात जे असले ते ते श्रीखंडचे डबे आहे, तर त्याच्यामध्येच ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर दही होतं, दही वगैरे घोळून घेते आणि बनवते कढी गोळे. आता मी जवळून काही तुम्हाला रेसिपी दाखवू शकले नाही, कारण की नाही का ते कॅमेरा जो आहे तो मग एका हाताने मला असा पकडा, एका हाताने रेसिपी दाखवा, ते काही होतच नाही. त्याच्यामुळं मी कसं असं दुरूनच लावलेलं आहे, ते तुम्हाला दाखवलंच.
आता मी छान कढी गोळे बनवून घेते. आणि पहिले कढी वगैरे फोडणी दिली आणि ठेचा पण बनवायचा होता मला. तर कढी वगैरे फोडणी दिली आणि त्याच्यामध्ये नंतर कढी उकळेपर्यंत ते याच्यात तिखट, मीठ हे ते आपल्यानुसार, आवडीनुसार जे काही टाकायचं असते त्या डाळीमध्ये ते टाकून घ्यायचं. आणि कढीमध्ये मी थोडी साखर पण टाकते. तुम्ही पण टाकता का साखर? सांगा मला कमेंट करून. म्हणजे कसं थोडं आंबट गोड असलं तर थोडं म्हणजे बरं वाटते. आणि त्याच्यानंतर तिखट, मीठ हे ते म्हणजे टाकून घ्यायचं त्याच्यामध्ये. कोणी कांदा वगैरेही टाकतात कोणी, पण आज मग श्रावण सोमवार होता, त्याच्यामुळे मी कांदा वगैरे काही वापरला नाही. कारण सोमवारी तरी श्रावण महिन्यात कांदा खाणं टाळतो आम्ही. आणि त्याच्यानंतर मग ते गोळे त्याच्यात सोडून द्यायचे पूर्ण केलेले आणि कढी उकळू दिल्यावरच टाकायचे. आणि नंतर मग म्हटलं आता कढी बनवली आहे, तर मग आता असं वाटलं की ठेचा पण बनवावं. आणि पोळ्या आणि दोन भाकरी पण टाकून घेतल्या. आणि बाईला जर उपवास असला तर बाई टाळते हे ते बनवायचं, कशावरही उपवास सोडून घेते. पण माणसांना जर उपवास असला तर कसं त्यांची फरमाईश राहते, हे बनव, ते बनव, ते बनव. मग मी म्हटलं आता ठीक आहे, बनवते. कढी गोळे वगैरे त्यांनीच बनवायला लावले होते मला. उपवास असला म्हणजे कसं चटकमटक खायला हे ते त्यांना चांगलं वाटते. तर झाला माझा स्वयंपाक. आता बनवत आहे हे ठेचा. आणि ठेचा बनवताना बघा मला किती भीती वाटत आहे. ते मिरची फुटते तव्यावर टाकले म्हणजे फटफट उडते मिरची. त्याच्यामुळं माझ्या चेहऱ्यावरून, एक्सप्रेशनवरून तुम्हाला कळतच आहे की मी किती भीते म्हणून. पण तरी मला ठेचा बनवायचा होता. तर ठेचा असा बनवा तुम्ही, त्याच्यामध्ये मिरची, जिरं, लसूण आणि तेल टाकून घ्या आणि असं गडव्याने हे करा. इतका छान ठेचा होते तो की खूप सुंदर लागतो ह्या. आणि भाकरीसोबत तर बस भाजीची गरज नाही आहे, असा ठेचा लागते. आणि कढी गोळे आणि ठेचा आणि भाकर, बघा किती छान जेवण, असं गावरानी जेवण इतकं सुंदर वाटते, मस्त, खूप छान. या तुम्ही पण जेवण करायला. आणि भाकर आणि ठेचा. मी पण आता जेवण करून घेते. तर गावरानी जेवणाचा आनंदच वेगळा असते, आहे की नाही?
तर स्वयंपाक वगैरे झाला माझा. आता करत आहे मी व्हिडिओची एंड. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पण एक लाईक तरी करत जा, कारण व्हिडिओ काढते ना मी, तर तुमच्या लाईकमुळं, तुमच्या कमेंटमुळं, तुमच्या सबस्क्राईबमुळं मला कसा इंटरेस्ट येईल आणखी व्हिडिओ बनवायला. तर एवढी आशा करते मी, तुम्ही लाईक तरी करा. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.